नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये मुसळधार असा पाऊस पडत आहे. मान्सूनचा परतीचा पाऊस चालू झालेला आहे. त्यामुळे आज आपण पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा पश्चिम महाराष्ट्रातील पाहत असाल तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, विटा, कुची, जत, मायणी या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्यासोबतच सोलापूर जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसणार आहे. त्यामध्ये सोलापूरचे अक अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट आणि सोलापूर शहर या भागांमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना इथे दिसत आहे. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर पुणे जिल्ह्यात आज येलो अलर्ट आहे. आज पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, खेड, दौंड, बारामती, इंदापूर या भागांचा समावेश आहे. येथे आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दुपारून दिसणार आहे. सातारा जिल्ह्याला सुद्धा आज काही भागात रेड अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यामध्ये पाहत असाल तर आपल्याला दिसेल की सातारा, पाटण, कराड, वडूज या भागांना जोरदार पाऊस आहे. सोबतच प्रतापगड, वाई, महाबळेश्वर या भागांना सुद्धा अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच कोकणातील रत्नागिरीमध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस आज पडताना दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज आपल्याला श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा, पाथर्डी, संगमनेर, राहुरी, घोडेगाव या भागांना सुद्धा श्रीरामपूर जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. आज दुपारून येथे मध्यम ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. बीड जिल्ह्याला सुद्धा आज मुसळधार पावसाचा फटका हा बसताना दिसत आहे. बीड जिल्ह्याचा आपण विचार करायला गेलो तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा कैज, परळी, माजलगाव, पाथरी, गेवराई या भागांमध्ये सुद्धा आज मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येथे सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा इशारा आज आपल्याला दिलेला आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. हवामान विभागाने तसा इशारा दिलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा येथील उदगीर, औसा, निलंगा या भागाला सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच परभणी जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. परभणीमध्ये आज अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे.
हिंगोली आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. हवामान विभागाने या भागांना सुद्धा सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वाशिम आणि हिंगोली जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज दुपारून अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. वर्धा जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे त्यामुळे जोरदार असा पाऊस आहे. त्यासोबतच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना दिसू शकतो. भंडारा गोंदियामध्ये सुद्धा हवामान विभागाने रेड ते येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे येथे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की मोर्शी, मोझरी, आष्टी, आर्वी या अचलपूर या भागांना सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहायला गेलो तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज पडताना दिसत आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जळगाव जिल्ह्याच्या बा काही भागांमध्ये आज आपल्याला मुसळधार पाऊस पडताना दिसू शकतो, तर काही ठिकाणी ज ढगाळ वातावरण हे आज आपल्याला राहणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आज येलो अलर्ट आहे. धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा संपूर्ण भागामध्ये जवळपास आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यासोबतच जर का आपण पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. तर नाशिकमधील काही भागांमध्ये रेड अलर्ट आहे, तर काही ठिकाणी येलो अलर्ट आज दिलेला आहे. आपण पाहत असाल तर त्र्यंबक, सिन्नर, निफाड, येवला या भागांना येलो अलर्ट आहे. येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्यासोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. एकंदरीतच मित्रांनो, राज्यामध्ये मान्सूनचा परतीचा प्रवास चालू झाल्यामुळे राज्यात जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस आहे, तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.